ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा 5 जुलै रोजी एकत्र विजयी मेळावा झाला. तब्बल 19 वर्षांनी हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानं आता राजकीय गणित बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पण हे दोन्ही भाऊ एकत्र आल्यानंतर पुढच्या काही दिवसात घडलेल्या घडामोडींमुळे मात्र ठाकरे बंधूंच्या एकत्रीकरणाविषयी वेगवेगळे तर्क व्यक्त केले जात आहेत. राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे यांनीही आज राज ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेचे काही अर्थ लावले असून भविष्यातील राजकीय परिस्थितीवर भाष्य केलं आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांची ज्या दिवशी भाषणे झाली त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपावर तोफा डागल्या. त्यावेळी राज ठाकरे थोडे राखूनच बोलले. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांची ज्या दिवशी भाषणे झाली त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी भाजपावर तोफा डागल्या. त्यावेळी राज ठाकरे थोडे राखूनच बोलले. राज ठाकरे हे मराठीबद्दल बोलले. राज ठाकरे यांच्या याच भूमिकेची भाजपाने प्रशंसा केली. एकंदरीत राज ठाकरे यांची भूमिका अजून स्पष्ट झालेली नाही असं एकंदरीत चित्र दिसत आहे. तसेच दुसऱ्या बाजूला राज ठाकरे यांनीही आपल्या लोकांना सांगितलं आहे, ठाकरे गटाच्या युती संदर्भात कोणतंही निवेदन करू नका, म्हणजे वेट अँड वॉच अशी भूमिका राज ठाकरे यांनी घेतली आहे. राज ठाकरे विचार करून निर्णय घेतील, परंतु हा निर्णय घेत असताना त्यांना मराठी माणसाचा, जनमताचा याचा विचार करावा लागणार आहे, असा तर्क उन्हाळे यांनी काढला आहे. दुसऱ्या बाजूला एकंदर राजकीय स्थिती उद्धव ठाकरे यांना पूरक नाही, तेव्हा सर्व वस्तुस्थितीचा विचार करूनच राज ठाकरे निर्णय घेतील. राज ठाकरे हे युती संदर्भात अंतिम निर्णयापर्यंत आलेले आहेत असं या क्षणाला वाटत नाही, असा अंदाजही उन्हाळे यांनी बांधला आहे. निशिकांत दुबे यांनी ज्या पद्धतीने आज आगपाखड केली यावर उबाठा गटाने प्रतिक्रिया दिली आहे, पण त्यावर मनसेची प्रतिक्रिया आलेली नाही. राज ठाकरे याबाबत धीमेपणाने निर्णय घेतील. उद्धव ठाकरे हे भाऊ राज ठाकरे बरोबर आहेत असं अजून तरी या क्षणाला म्हणता येणार नाही. लवकरच राज ठाकरे आपली प्रतिक्रिया देतील आणि महाराष्ट्र त्यांच्या प्रतिक्रियेकडे लक्ष देऊन आहे, असं मत उन्हाळे यांनी व्यक्त केलं आहे.